सोलापुरातील Maharashtra Institute of Hotel Management and Catering टेक्नॉलॉजीला केंद्र शासनाची मान्यता मिळाली.
Maharashtra Institute of Hotel Management and Catering Technology हा प्रकल्प केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात आला असून सोलापुरातील मजरेवाडी येथील पाच एकर जागेवर प्रशासकीय आणि शैक्षणिक इमारतीचं काम तसंच हॉटेल मॅनेजमेंट महाविद्यालयासाठी लागणारी संयंत्र, उपकरणं आदींचं काम पूर्ण झालं आहे. तसंच Maharashtra Institute of Hotel Management and Catering Technology या संस्थेला राष्ट्रीय हॉटेल प्रबंध एवं केटरिंग टेक्नॉलॉजी परिषद यांनी संलग्नता दिली आहे. त्या अनुषंगानं सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात विविध अभ्यासक्रमांना मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती Maharashtra Institute of Hotel Management and Catering Technology या संस्थेचे प्राचार्य डॉक्टर संदीप तापकीर यांनी दिली. येथील अभ्यासक्रमांविषयी अधिक माहितीही प्राचार्य डॉक्टर संदीप तापकीर यांनी दिली. दहा जुलैपर्यंत विद्यार्थ्यांनी Maharashtra Institute of Hotel Management and Catering Technology या संस्थेत प्रवेशासाठी अर्ज करावेत, असं आवाहन प्राचार्य डॉक्टर संदीप तापकीर यांनी केलं आहे.
महाराष्ट्र शासनाचे आपले पहिले स्टेट I H M आहे. या ठिकाणी हॉस्पिटॅलिटी, हॉटेल मॅनेजमेंट, कलिनरी अशा विषयांमध्ये पदवी, पदविका अभ्यासक्रम आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. आपला पदवी जी डिग्री डिग्री आहे ती B S in hospitality in hotel administration तीन वर्षाची आहे. ती National Council for Hotel Management and Catering Technology, New Delhi, Noida तसेच जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी यांच्याशी अफिलिएटेड आहे. तर हे एक राष्ट्रीय पातळीवरची आपली संस्था आहे जी महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने मिळून या ठिकाणी सोलापूरकरांसाठी चालू केली आहे. तर आपल्या सोलापूर जिल्ह्यातील युवक, परिसरातील युवक जे दहावी बारावी झालेले आहेत त्यांच्यासाठी आपल्याला अनेक संधी या ठिकाणी उपलब्ध केली.